आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वाळव्यात कृष्णा नदीत प्रथमच होड्यांच्या शर्यती, तरुणमराठा बोट क्लबने पटकावले विजेतेपद. वाळवा येथे राहुल महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त वाळवा येथे कृष्णा नदीमध्ये प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या होड्यांच्या शर्यतींना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सहा किलोमीटर अंतरच्या या चुरशीच्या शर्यतीत तरुणमराठा बोट क्लब अ ने प्रथम क्रमांक मिळवत एकवीस हजार रुपयांचे रोख बक्षीस पटकावले. या शर्यती पाहण्यासाठी वाळवा आणि शिरगाव येथील नदीकाठी तसेच नदीवरील पुलावर प्रचंड गर्दी झाली होती. यामध्ये महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता. बक्षीस विजेते प्रथम क्रमांक तरुणमराठा बोट क्लब अ एकवीस हजार रुपये, द्वितीय क्रमांक डिग्रस बोट क्लब पंधरा हजार रुपये, तृतीय क्रमांक वारणामाई क्लब समडोळी दहा हजार रुपये, चतुर्थ क्रमांक न्यू शानदार क्लब समडोळी सात हजार रुपये, पाचवा क्रमांक राजर्षी क्लब कवठेपिरान ब पाच हजार रुपये, सहावा क्रमांक राजर्षी बोट क्लब कवठेपिरान अ तीन हजार रुपये. या स्पर्धेचे बक्षीस वितरण खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गौरव नायकवडी यांनी वाळवा येथे बोट क्लबला मान्यता देण्याची मागणी केली. यावर बोलताना खासदार माने यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीने सांगली आणि वाळवा येथे या खेळाला प्रोत्साहन देण्याचं आणि युवकांना नोकरीमध्ये संधी मिळवून देण्याचे आश्वासन दिलं. या कार्यक्रमाला जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, सांगली जिल्हा भाजपचे अध्यक्ष सम्राट महाडिक, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक, वाळव्याचे सरपंच संदेश कांबळे आणि शिरगावचे सरपंच दिलीप वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेसाठी पांडुरंग पाटील, दीपक हरुगडे, वर्षा शिंदे, फिरोज वलांडकर, सारंग कदम, सचिन दंडगे यांनी पंच म्हणून काम पाहिलं, तर रघुनाथ बागडी, संतोष वाडकर आणि इसाक वलांडकर यांनी स्पर्धेचे यशस्वी संयोजन केलं.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.